दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाशिवरात्र हा वार्षिक हिंदू सण आहे, जो देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील त्रिमूर्ती देवतांपैकी एक भगवान शिव यांच्या स्मरणार्थ महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्री याचा अर्थ संस्कृतमध्ये शिवाची महान रात्र असा आहे. याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आठ मार्च रोजी महाशिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सातपूर गावमधील मारुती मंदिर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे बर्फाने साकारलेल्या शिवलिंगाचा देखावा येथे तयार करण्यात आला होता. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते शिवशंकराची आरती आयोजकांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. यावेळी हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. तसेच शिवभक्तांनी बर्फाने साकारलेली शिवलिंग देखावा पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष निलेश भंदुरे व श्वेता निलेश भंदुरे यांच्यातर्फे या महाशिवरात्रीचे आयोजन करण्यात आले असून त्यांच्या शुभ हस्ते आलेल्या सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीनिमित्त खिचडी व केळी वाटप करण्यात आली. यावेळी आयोजकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना व भाविकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याचबरोबर मुख्य आकर्षण म्हणून बर्फाचे शिवलिंग बनवलेले आहे. आतापर्यंत हजारो भाविकांनी या ठिकाणी या शिवलिंगाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. तरी मी आवाहन करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. सगळ्या भाविकांना आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. मुख्य आकर्षण म्हणजे आपण बनवलेली बर्फाची पिंड, तिचे दर्शन.
यावेळी सातपूर police ठाण्याचे police निरीक्षक सोहन माछरे यांनी देखील सदर ठिकाणी भेट दिली. त्याचबरोबर संतू नाना भंदुरे, योगेश भाऊ शेवरे, योगेश गांगुर्डे, बाळा निगळ, मच्छिंद्र भंदुरे, संदीप सोनवणे, प्रसाद वाघ, अनिल भंदुरे, रोशन भंदुरे, अक्षय भंदुरे, बाळा भंदुरे, सुनील भंदुरे, योगेश आहेर, श्वेता भंदुरे, धनश्री आहेर, पूजा भंदुरे यांच्यासह अनेक महिला, बालगोपाळ, शिवभक्त व समस्त सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.